नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिवसेना कामगार सेना शहर प्रमुखपदी संदीप भंडारे यांची निवड. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथील संदीप भंडारे यांची हिंद भारतीय जनरल कामगार सेना या संघटनेच्या हुपरी शहर प्रमुखपदी शिवसेना कामगार सेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख माननीय राजू सांगावकर यांच्या हस्ते कोल्हापूर येथील त्यांच्या कार्यालयात नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. आपले मनोगत व्यक्त करताना राजू सांगावकर म्हणाले, बाळासाहेबांनी शिवसेना पक्षाची स्थापना ही सर्वसामान्य जनतेला न्याय, सर्वसामान्य जनता, शेतकरी, कामगार यांच्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडून न्याय देण्यासाठी शिवसेनेचा जन्म झाला आहे. या कार्यक्रमास वाहतूक सेनेचे जिल्हाप्रमुख दिनेश परमार, ज्येष्ठ शिवसैनिक राजेंद्र उगळे, शहर संघटक सुहास माने, संजय पाटील, उपविभाग प्रमुख दादासो कामते, दगडू महाजन मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.